कित्येक लोकांना बाजीराव पेशवे आणि दुसरा बाजीराव यांच्यातला फरक कळत नाही. बाजीराव पेशव्यांचा उल्लेख असलेल्या प्रत्येक व्हिडिओवर येऊन पळपुटा बाजीराव वगैरे अशा काहीतरी कमेंट करून जातात. त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. बाळाजी विश्वनाथांचा पुत्र आणि शाहू महाराजांचा पेशवा असलेला बाजीराव हा पहिला बाजीराव. सतराशे वीस साली पेशवे पदावर आलेला हा बाजीराव पेशवा भारतातल्याच नव्हे तर जगातल्या सर्वोत्तम सेनानींपैकी एक होता. बाजीराव पेशवा कधीही कुणाशीही रणांगणात हरला नाही. मस्तानीवर प्रेम केलेला बाजीराव पेशवा देखील हाच. दुर्दैवाने बाजीराव पेशव्यांच्या पराक्रमाला साजेसा असा चित्रपट कुणी बनवू शकलं नाही. पण इतिहासकार जदुनाथ सरकार म्हणतात, घोडदळाचा कुणी नायक जर स्वर्गातून पृथ्वीवर आला असेल तर तो बाजीरावच असेल. तर मग तुम्ही म्हणाल, दुसरा बाजीराव कोण? तर दुसरा बाजीराव हा पहिल्या बाजीरावाचा नातू होता. तो भित्रा होता, स्त्रीलंपट होता आणि तुम्ही म्हणाल तसं तो पळपुटा देखील होता. पण म्हणून त्याची पहिल्या बाजीरावाबरोबर तुलना करून किंवा पहिल्या बाजीरावाच्या जागी त्याचा उल्लेख करून पहिल्या बाजीरावाचा.